नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. पुन्हा एकदा बौद्ध समाजाने RSSला मोठा दणका दिलेला आहे. तर नेमकं काय घडलं आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये व त्यासोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये जे RSSच्या विरोधात बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे. अनेक दिवसापासून बौद्ध समाजाकडनं मोर्चे, आंदोलने, उपोषणे चालू आहे. गेल्या काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर कॉलेजसमोर ज्या RSSकडनं कॅम्पेनिंग लावण्यात आली होती, तर त्याला विरोध करत असताना बौद्ध समाजाच्या काही नेत्यांनी ज्या त्या ठिकाणी थेट त्या ठिकाणी RSSच्या लोकांना पळवून लावलं आणि तेवढ्यावरच थांबले नाही, तर पोलीस बांधवांना बोलून त्यांना चांगली दमदाटी करायला देखील भाग पाडलं. आणि तेव्हापासूनच RSSवरती बंदी घालण्यात यावी किंवा RSS बंद करण्यात यावी अशी मागणी बौद्ध समाजाकडनं लावून धरण्यात आलेली आहे. कारण RSS जे आहे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे असा आरोप बौद्ध समाजाकडनं गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्यावरती करण्यात येत आहे. हे सर्व घडत असताना जे RSSच्या अनेक गोष्टी, अनेक जे कार्य आहेत ते समोर निघून येत आहेत की ज्यांच्याकडनं अनेक अशा गोष्टी केल्या जातात की ज्या समाजासाठी घातक असतात. आणि त्यातच आता पुन्हा एकदा मोठा दणका RSSला दिलेला आहे आणि त्यासोबत हायकोर्टाने जे आहे बौद्ध समाजाच्या बाजूने जणू काय निकाल दिला असं वाटत आहे. तर नेमकं काय घडलंय? तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी कर्नाटक उच्च न्यायालयाने ज्या RSSची जी पत रॅली असते त्या ठिकाणी निघणार होती तिला परवानगी नाकारलेली आहे. गेल्या काही दिवसापासून ज्या गुलबर्गा या ठिकाणी, कर्नाटकमधील गुलबर्गा या ठिकाणी ज्या RSSकडे एक पथ संचालन करण्यात येणार होतं, परंतु त्यासाठी त्या ठिकाणी असणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी नाकारली आणि त्यासोबत कर्नाटकच्या सरकारने देखील असा निर्णय घेतलेला आहे की RSSला कुठल्याही प्रकारचं शस्त्र हातात घेऊन किंवा कुठल्या प्रकारच्या लाठ्या काठ्या हातामध्ये घेऊन कुठल्या प्रकारचं पथ संचालन करता येणार नाही. आणि त्यांच्याकडनं हा निकाल घेण्यात आला आणि त्यानंतर महाराष्ट्रामधील बौद्ध समाजामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण RSSला दणका भेटावा किंवा RSS बंद करण्यात यावी यासाठी गेल्या अनेक दिवसापासून बौद्ध समाजाकडनं मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहे. तरी तुमचे याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलची रीच नक्कीच वाढवा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्र.